3. समाप्तीचा आरंभ. गेल्या आठवड्यात लंडन शहरात हिंदुस्थानाबद्दल जितकी खळबळ उडाली आहे तितकीच खरोखरच 57चे सालापासून आजपर्यंत उडाली नव्हती. 1857चे सालानंतर इंग्रज लोक आपणाला अगदीच विसरले होते असे म्हणून त्यांच्या हिंदुस्थानविषयीच्या प्रेमाला मी बाधा आणीत आहे असे बिलकुल नाही. 57 सालापासून ह्यूम, वेडरबर्न व कॉटन वगैरे स्नेह्यांचा तांडांचा तांडा हिंदुस्थानचे कुरणात चरत चरत आपल्याशी स्नेह संपादून होता हे मी नाकबूल करीत नाही. त्याचप्रमाणे आधुनिक मॅझिनी नामदार गोखले CIE इंग्लंडवरील स्वाऱ्यांचे वेळी हिंदुस्थानने इंग्लंडला जवळजवळ पादाक्रांत केलेले आहे हे मी कबूल करीत आहे. परंतु गेल्या आठवड्यात या सर्व प्रसंगाहून जास्त अशी खळबळ सुरू झाली आहे. नामदार गोखले CIE यांनी इंडिया पत्राने म्हटल्याप्रमाणे आपली कामगिरी फत्ते करून लंडनकडे पाठ वळवली, तोच अपशकुनांचा आरंभ झाला. गोखल्यांनी मोर्ले यांच्या कानाच्या जितके जवळ तोंड नेता येईल तितके नेऊन हिंदुस्थानात राजद्रोह नाही असे सांगून सर्व व्यवस्था करून ठेवली होती. डेली न्यूजच्या बातमीदारास फुल्लरचा राजीनामा पसंत झाला असे कळताच नामदार गोखले यांनी असे स्पष्ट अभिवचन दिले की the public opinion will come to normal state. आता सार्वजनिक चळवळ शांत होईल. उघडच आहे, कारण सर्व चळवळ फुल्लर साहेबांविरुद्धच होती. देशातील 40 कोटी रुपये लुटले जात आहेत म्हणून काही आम्ही चळवळ करीत नव्हतो. दुष्काळाने रुसो जपानी युद्धाइतके लोक दरवर्षी मरत आहेत म्हणून आमची चळवळ, किंवा स्वदेशाला दारिद्र्याचे नरकात बसवावे लागत आहे म्हणूनही आमची चळवळ नव्हती. तर आमची गेल्या वर्षातील चळवळ फुल्लरच्या राजीनाम्यासाठी होती व आता तो राजीनामा मिळताच लोकांची मने पुन्हा पहिल्यासारखीच थंडगार होतील. मग स्वदेशाच्या पायातील बेडी एक रतीभरही सैल नका होईना, पण the public opinion will come to normal state अशा रीतीने सर्वांची समजूत घालून व ब्रिटिश राज्य प्रोव्हिडन्शियल डिस्पेन्सेशन आहे अशी स्वतःची समजूत घालून नामदार गोखले CIE हिंदुस्थानकडे जावयास निघाले. तोच एक भयंकर तार येऊन थडकली. एडवर्ड बादशाह पदच्युत झाले व बाबू सुरेंद्रनाथ बॅनर्जी भारतभूच्या राजचिन्हांनी मंडित झाले. ही तार संध्याकाळच्या पत्रात प्रसिद्ध होताच सर्व लंडन हालू लागले. कोणास काहीच उमजू पडेना. आज सकाळी हिंदुस्थान आपल्या ताब्यात होता व 12 तासांचे आत तो एका बंगाली बाबूच्या ताब्यात गेला हे ऐकून कोणास अन्न रुचेना. व्यापारी लोक आपल्या व्यापाराचे काय होईल म्हणून चिंतातूर झाले. पेन्शनर लोक आपल्या पेन्शनचे काय होईल म्हणून चिंतातूर झाले. सर हेनरी कॉटन व वेडरबर्न हे आता हिंदुस्थानचे काय होईल म्हणून चिंतातूर झाले. परंतु ह्या इंग्लिश लोकातील चिंतेपेक्षा ब्रिटिश काँग्रेस कमिटीतील इंडियन सभासदांना तर रात्रभर झोपच येईना. या सर्वांना गोखल्यांनी नुकतेच बजावून सांगितले होते की हिंदुस्थानवर इंग्रजांचे राज्य परमेश्वरानेच आपल्या फायद्यासाठी आणलेले आहे.
व म्हणून मी या ईश्वरी कृपेचा स्वीकार करून आपण यावच्चंद्र दिवा करो तिला अगदी उराशी धरून बसले पाहिजे. परंतु बाबू सुरेंद्रनाथाने स्वतः अभिषिक्त होऊन ईश्वर दत्त इंग्रजी राज्याला झुगारून दिले. आता हे जर ईश्वराच्या कानावर गेले तर तो काय म्हणेल? दुःखात सुख इतकेच की इंग्लिश लोक मूर्तिपूजक नसल्याने त्यांच्या ईश्वराला कान नाहीत, नाहीतर यापूर्वीच त्याला ही गोष्ट ऐकू गेली असती. परंतु सर हेनरी कॉटनला कान आहेत याची वाट काय लावावी? त्यांना ही गोष्ट हिंदुस्थानातून ऐकू आली असेल. ते हिंदुस्थानच्या हिताकरताच पण रागावले असतील व हेनरी कॉटन रागावले असता ईश्वर रागावला काय न रागावला काय सारखंच. तेव्हा सुरेंद्रनाथांनी हे किती घोर पाप केले. आता याचे क्षालन तरी केलेच पाहिजे म्हणून देशभक्त दत्त यांनी लंडन टाइम्सला एक पत्र टाकले. एक नव्हे दोन पत्रे टाकली व त्यातच सुरेंद्रनाथांना ब्राह्मणांनी नुसते आशीर्वाद दिले व अशा प्रकारचे आशीर्वचन विधी हिंदू लोकात वारंवार करण्यात येतात म्हणून त्यात भीती वाटण्यासारखे काही एक कारण नाही असे प्रसिद्धपणे कळवून पुढे लिहिले की सुरेंद्रनाथांना हल्ली फार गर्व झालेला आहे व त्यामुळे त्यांच्या हातून असे हास्यास्पद प्रकार घडत आहेत. ब्राह्मणांच्या आशीर्वचनांची सुरेंद्रनाथांना भूक का लागावी हे मला समजत नाही. इतके लिहून RC Dutt म्हणून खाली सही केली आहे. पण पुन्हा शंका आली की आपल्यावर इंग्लिश लोकांचा विश्वास कसा बसेल? असे काय आपल्या अंगी आहे? थोडा विचार करून त्यांनी उत्तम तोड काढली व वरील नुसत्या सही खाली असलेल्या लेट सिव्हिल सर्वंट, आपलाच एक बंदा गुलाम म्हणून असलेल्या थोर पदवीने राजनिष्ठा नम्रतापूर्वक नमूद केली. हे पत्र प्रसिद्ध झाल्यावर लंडनच्या साहेब लोकांस जरा धीर आला. हिंदुस्थान अजिबात सुटले नाही म्हणून आनंद झाला व जो तो देशभक्त दत्तांची पाठ थोपटू लागला. परंतु संकटे कोसळू लागली म्हणजे एकदम कोसळतात. देशभक्त दत्तांनी सुरेंद्रनाथांच्या राज्याभिषेकाचे संकट टाळले व इंग्लिश लोक आपल्या या एका गुलामाच्या आश्वासनावर स्वस्थ बसले ना बसले, तोच बंगालमध्ये सुरेंद्रनाथांच्या राज्याभिषेकानुही एक भयंकर प्रकार चालू असल्याची बातमी आली. डेली न्यूज नावाच्या दैनिक पत्रात प्रसिद्ध झाले की बंगालमध्ये गोल्डन बेंगाल म्हणून गुप्त संस्था असल्याचा तपास लागत आहे. तिच्या शाखा फार विस्तृत पसरलेल्या आहेत व तिने नुकतेच एक हस्तपत्रक प्रसिद्ध करून त्यात "Why cry, drive out the Saheb" म्हणून मजकूर प्रसिद्ध केला आहे. सुरेंद्रनाथांनी आपल्या राज्यरोहणाच्या भाषणात असे सांगितले की विलायती साखरेत डुकराचे व गाईचे रक्त मिसळलेले असते. अशा रीतीने सर्व बंगालमध्ये 1857च्या वेळेस सुरू असलेल्याच गोष्टी सुरू झालेल्या आहेत. वंदे मातरम नावाच्या चटोर पत्रात "They, the English, desire to make the government of India popular without ceasing in any sense to be essentially English. We desire to make it autonomous and absolutely free of British control" म्हणून मजकूर प्रसिद्ध झालेला आहे.
इंग्लिश लोकांचे मनातून आपली सत्ता हिंदुस्थानवर कायम राहावी, परंतु आमची अशी इच्छा आहे की आमच्यावर ब्रिटिशांचा यत्किंचितही अंमल न राहता आम्ही पूर्ण स्वतंत्र व्हावे. या लांब लचक तारेने इंग्रजांचा खरोखरच धीर सुटला. भीत्यापोटी ब्रह्मराक्षस म्हणतात ते काही खोटे नाही. इंग्लंडमध्ये हल्ली काय स्थिती आहे हे थोडे तरी लक्षात यावे यासाठी इंग्लंडमधल्या प्रमुख पत्रातील उत्तरे देतो. डेली क्रॉनिकल हिंदू अनरेस्ट या सदराखाली लिहितो की the coronation of King Banerjee in Bengal is the climax of political unrest in Bengal. He is typical Babu, a frothy speaker with no backing of judgment or character. The cry Vande Mataram has a seditious meaning attached to it. Partition of Bengal was the greatest mistake of Lord Curzon वगैरे. राजा बॅनर्जी यांच्या राज्याभिषेकाने बंगालमध्ये तर चळवळीचा कळस झाला आहे. डेली मिररनं तर आपला बातमीदार दादाभाईंकडे धाडला व बंगालमध्ये उठावणी होणार की काय विचारले. दादाभाईंनी सांगितले की ते सर्व सरकारच्या वर्तनावर अवलंबून आहे, परंतु उठावणी वगैरे काही एक होणार नाही. Daily Telegraph, he Banerjee has just surpassed himself by being crowned and anointed king, whether of India or of Bengal only is not stated. In the old days, the shift of such an impostor would have been short. The government would either have clapped him under restraint as dangerous lunatic, or ended his days in summary fashion. But now, Banerjee's neck is quite safe. Mind up with the Swadeshi movement, this is a vague, elusive nationalist feeling which is fostered by a cheap national press. None can form any clear idea as to how much of this wild, inflammatory oratory is merely the talk of Banderlog. Surendra बाबूंवर या पत्रात शिव्यांचा भडीमार झालेला आहे. हिंदुस्थान बंडाच्या काठावर आहे व ही चळवळ आणखी थोडे दिवस चालली तर या वर्तमानपत्रांनी व वक्त्यांनी जोपासना केलेल्या चळवळीतून भडका उडेल असे या भविष्यवाद्यांचे म्हणणे आहे. The standard या पत्रात तर फारच लांब लेख आलेला आहे. It appears that we are on the eve of an eruption, which though it might take a different form would be hardly less deplorable than the storm that was brewing half a century ago. There is certainly an active and malignant agitation against the government. Sedition is openly preached and authority defied. To the cry, India for the Indians, has been added the watchword, down with Master Foe.
The coronation of the Babu king cannot be overlooked, etcetera. Hindustan 1857च्या बंडाच्या तयारीत आहे. इंग्लिशांचा उघड उघड द्रोह शिकवला जात आहे व हिंदी लोकांसाठीच हिंदुस्थान या महामंत्राचा उच्चार चालला आहे. हे पत्र पुढे म्हणते की अशाने हिंदुस्थानचे कल्याण होणार नाही. ब्रिटिश राज्यात नोकऱ्या मिळणाऱ्या वगैरे सवलती त्यांना इतरत्र मिळणार नाहीत. डेली ग्राफिक या पत्रात एम्परर बॅनर्जी म्हणून मथळ्याखाली लेख आलेला आहे. या पत्राने सुरेंद्रनाथांचा एक फोटोही दिलेला आहे. वंदे मातरम पत्रातील हा उतारा तर बहुतेक पत्रातून प्रसिद्ध झालेला आहे. डेली न्यूजच्या बातमीदारापुढे हेनरी कॉटन यांनी एक लांब चऱ्हाड वळून असे सिद्ध केले की हिंदुस्थानला आता काही सवलती दिल्याशिवाय त्यातील सुशिक्षितांचा ब्रिटिशांच्या सत्तेवर असलेला विश्वास व त्यांची राजनिष्ठा अभंग राहणार नाही. लंडन टाइम्सनेही गडबड उडवून दिली आहे. स्कॉटलंडमधल्या प्रमुख दैनिक पत्रानेही बंडाची आरोळी केली आहे. एका संस्कृत पंडिताने तर मातरम शब्दाची व्युत्पत्ती करता करता असे सिद्ध केले आहे की माता म्हणजे काली देवता होय व काली म्हणजे संहारकर्ती देवता होय, म्हणून वंदे मातरम म्हणजे हे काली, तू इंग्लिशांचा संहार कर, इंग्लिशांचा संहार कर. ही दुःस्वप्ने इंग्लिशांना का पडू लागली आहेत? परमेश्वराच्या मनात जे असेल ते तो करतो असा आमचा हिंदूंचा भरवसा आहे. म्हणून देवा तू अमुकच कर हे त्याला बळे बळे सांगण्याइतकी आम्ही उर्मट झालेलो नाही. देवाच्या मनात आले तर संहार किंवा संरक्षण हे त्याला एका क्षणात करण्याची शक्ती आहे. त्यात तू संहारच कर अशी आज्ञा करण्याची आमची इच्छा नाही, आमची योग्यता नाही. त्याला आम्ही वंदन करू, मग त्याला योग्य वाटेल ते तो करील. हिंदुस्थानातील लोकात दृढ श्रद्धा उत्पन्न होते आहे ही गोष्ट सत्य आहे. आमचे राष्ट्र उन्नतीच्या मार्गावर जात आहे यात शंका नाही, परंतु म्हणून येथे गुप्त मंडळाची जाळी पसरली आहेत किंवा तेथे उद्याच बंड होणार आहे अशी भीती उगीच इंग्लिशांनी का बाळगावी? गुप्त मंडळा करावयास आम्ही का रशियन लोक आहोत? आम्ही हिंदुस्थानचे हिंदी लोक आहोत. इंग्रजी राज्य हा ईश्वरी प्रसाद आहे म्हणून आमचे पुढारी शपथेवर सांगत आहेत. इतकी राजनिष्ठा असता वरील तर्क संभवनीय दिसत नाहीत. ते काहीही असो, परंतु एका पत्रकारानं केलेली सूचना मात्र आपल्या देशबांधवांनी लक्षात ठेवण्यासारखी आहे. ती सूचना अशी की स्वदेशी चळवळीने मुसलमान लोकांचा फार तोटा होत आहे, म्हणून आपण ती चळवळ बंद ठेवून आपल्या मुसलमान भावाशीही स्नेहसंपादन करावा, यातच हिंदुस्थानचे खरे हित आहे. अशा रीतीने हल्ली हिंदुस्थानबद्दल भवती न भवती चालू आहे. टोरी किंवा कॉन्झर्वेटिव्हच्या मतानं हिंदुस्थानातील धाडसी चळवळ जुलमानं मारून टाकावी व ब्रिटिश अंमल चिरस्थायी करावा. लिबरल पत्रांच्या मतानं जास्त जुलूम तर आता सुरू केला तर हिंदी लोक जास्त चिरडीस जातील, याकरिता किंचित सवलती देऊन त्या संतुष्ट करावे व ब्रिटिश सत्ता चिरस्थायी करावी.
पक्षांमध्ये साधनासाधनामध्ये जरी फरक आहे तरी सुदैवानं ब्रिटिश सत्ता चिरस्थायी करावी हे साध्य उभयतांसही मनापासून आवडते आहे व हेच साध्य हिंदू लोकांसही आवडते आहे असे सिद्ध करण्यासाठी हेनरी कॉटनने देशभक्त दत्त व गोखले यांचा सन्मानपूर्वक उल्लेख करून त्यांची मने हिंदुस्थानच्या अंतिम कल्याणाला मिळवतील अशी शिफारस केली आहे. हे अंतिम कल्याण म्हणजे ग्रॅज्युअली हळूहळू सरपटत येणारे ब्रिटिश साम्राज्याखालील स्वराज्य हे होय. हिंटपन यांच्या जस्टिस पत्राच्या ताज्या अंकात त्यांनी लिहिले आहे की अखेर इंग्लंड हिंदुस्थानची काळजी वाहू लागेल. हिंदुस्थान जागे झाले आहे. हल्लीची चळवळ म्हणजे the beginning of the end आहे. जिकडे सत्य त्याचा विजय असो. दिनांक 5 ऑक्टोबर 1906.